मुला मुलीचं मिलन झाल्याच्या म्हणजे एखादी लग्न झाल्याच्या नंतर आणि त्या परिवारामध्ये खूप आनंदाचं वातावरण असते आणि त्यांना असं वाटतं की काही दिवसानंतर आम्हाला, काही दिवसानंतर माझ्या मुलाला, माझ्या घरी नवीन आलेल्या सुनेला काही मुलगा होईल, मुलगी होईल, बरोबर आहे. आणि मुलगा मुलगी झाली तर त्या घरचं आनंदाचं वातावरण असते, टरकानं पेढे वाटतात हो. परंतु कधी कधी काय होतं की लग्न झाल्यानंतर 10-12 वर्ष होऊन गेले, पण त्यांना जर दाम्पत्य झाले नाही, मुलं जर झाले नाही, तुम्हाला सांगतो मूल बाळ झाले नाही तर त्या सुनेच्या मोठ्या गती असतात हो. तुम्हाला सांगतो, सासू तिला टोचू टोचू बोलते, मारहाण करते, नवरा सुद्धा तिला मार खूप छळ करते आणि तिला गावातून खाली मान टाकून जावं लागते, कारण गावातल्या बाया सुद्धा तिला हे अशीच आहे, वांजोटी आहे, पोरं बाळ नाही, अशा प्रकारचे तिला त्रास देत असतात, खूप अपमान होत असते तिचा. आणि अशीच परिस्थिती आहे बांधवानो, जरा लक्ष देऊन ऐका काय म्हणतो ते.
चला बाई, काय करावं काय नाही काही समजून नाही राहिलं. अहो लग्नाला माझ्या झाले 10 वर्ष, 10 वर्षापासून बाई माझ्या पदरात एक बाळ नाही ना काही नाही. अहो या दवाखान्यात जाते, त्या दवाखान्यात जाते, या देवाला हात जोडते, त्या देवाकडे नारळ फोडते, पण काही फायदा नाही बाई. लोकांचे लेकरं पाहते आणि मनातल्या मनात झुरते. हे देवा परमेश्वरा, अरे कोणत्या जन्माचं फळ देत रे तू? एवढ्या वर्षाची मी तुझी तपस्या करून राहिली, रोज तुझी भक्ती करून राहिली, रोज तुला एकच मागणं मागते रे की माझ्या सुद्धा अंगणामध्ये एक बाळ दे, पण नाही. कधी डोळे उघडशील रे देवा, कधी उघडशील? देवा तुझ्या विना गा, देवा तुझ्या विना गा, सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना गा, सांगू मी दुःख कोणा. देवा तुझ्या विना गा, सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना गा, सांगू मी दुःख कोणा.
बहीण मा घरी भजनाव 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 भजन होऊन राहिले, पण त्याच्या बहिमा भजन केल्यानंच होईन का? इकडे काहीच नाही ना. 15 वर्षे झाले भाऊ, ना मला पोरगी झाली ना पोरगा झाला. त्या माया बहिमा कोची कुळत बायको आली न का आली तर का त्यांच्या बहिमा इले राहायचंच नाही. अरे एवढ्यानं करतो का मी काम धंदे? हा माय बहीण आपला काही अनाज अनाज पाणी फिकरूच नाही राहिला. बहिमा नाही, हिच्याकडे पाहिलं अगर इले अगर मारून कधी घेतलं तर पुन्हा अशी बायको भेटणार नाही. आणि अगर नाही इले घेतलं तर बहीण माय माय येते ना मले हन झोडपते. पुराच्या बहीण चक्कर लावून टाकला तिनं घमेल्याले. अहो करिश्मा ही ना माय.
काय हो, काय झालं?
काय झालं? लढतच राहायचो.
तर काय करणार? देवासमोर आपलं दुखणं गाऊ गाऊ मी थकून गेले.
तुया त्या बहिमा तुया पोटातल्या कोणत्या नाळ्या बुजल्या तू? हा?
तुम्ही सांगा.
होऊन नाही राहिला.
तुम्ही सांगा मला.
हा.
मला मुलं बाळ होत नाही, याच्यात माझा दोष आहे का?
तर मग तुया दोष नाही ना, तर तू एक काम कर, एका कागदावर सही देऊन दे, दुसरी बायको कर बा.
काय?
तू एका कागदावर सही दे तर मी दुसरी बायको करतो.
म्हणजे?
इष्टांपरो सही दे, सही.
म्हणजे तुम्हाला लग्न म्हणजे मजाक वाटली का?
लग्न म्हणजे तर का मी का कवरीत राहू असं?
अहो अहो, या लोकांचं बोलणं ऐकून फार त्रासले मी. त्या नळावर जाते, पूर्ण बाया मला वांजोटी वांजोटी म्हणतात. लोकांचं तर सोडा, पण खुद तुमची आई मला वांजोटी वांजोटी म्हणून हिरावते. माझ्या मनाला कसं वाटत असणार?
अरे तुया मनाचं सोड, त्या बाई मा मालूम नाही, त्या बाई मा एखादी कुळक कोंबडी कशी राहते तशी आहेस तू.
का बोलता व?
का बोलतो? खरं बोलतो. तुझ्याकडे पाहायला गेलं म्हणजे ज्या बाई माय माय येते ना, ते ज्या बाई मा घमेल्याला बुळ बसवते. मग कसं कसं करू?
तर मी काय करणार?
हा.
तुमच्या समोरच किती दवाखाने हिंडले, पण काय फायदा झाला नाही.
हा. हे बघ, काही नाही, मले तू सही देऊन दे, मी दुसरी बायको करतो.
असं नको करा.
का?
मला जर सोडलं तर मी कुठं जाणार तुम्हाला सोडून?
कसं नको करा, तसंच करतो.
नाही हो.
हा, का नाही हो?
कोणाकडे जाणार मी?
आता मग
हॅलो.
अव म्हणती माझोटीवा या मुलाच्या साठी न झाला नाही कष्टीवान माझे राया
म्हणजे तुम्हाला माझ्या जीवाची पर्वा नाही. नुसतं बोल भाडं बोल भाडं करू करू रोज माझ्यावर अत्याचार करता.
तू त्या महाबाई धीरे बोल, धीरे बोल, नाही तर मारणार आले.
अव जीवनाचे कष्ट या मुलाच्या साठी न म्हणती मला हो सारे वाजोटी, म्हणती मला हो सारे वाजोटी. जीवनाचे कष्ट या मुलाच्या साठी, जीवनाचे कष्ट या मुलाच्या साठी, म्हणते मला हो सारे वाजोटी, म्हणते मला हो सारे वाजोटी.
नालायक बेलडोऱ्या, बाजार मोठ्या.
कावत आता का तुला मारलीस काहून?
काहून मारलीस म्हणजे?
तुझ्या मायच्या मारलीस काहून?
मला शिवण्याला राहिलास? हा? मला शिवण्याला राहिलास का रे?
तुले नाही देत ना. तुले नाही देत भवानी माता.
हो रे पक्या, मला सांग, 10 वर्ष झाले या तुझ्या बायकोच्या पोटी काहीच नाही झाला. केव्हा पण तिने आपल्या घरामध्ये आणतो? केव्हा पण तिने आणतो म्हणतो?
तर मी का करू?
का करू म्हणतास?
तिले नाही होत तर तुझ्या माईले करू का?
तुला लाज नाही का हो?
अहो, उलट्या हातावर.
तुला लाज लज्जा वाटायला पाहिजे.